नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मटण. हे आमच्या नणंदबाईच्या प्रमाणे बनवते मी आज मटण. तर इकडे मी पातेलं ठेवलेलं आहे, तेल ओतून घेते. अजून एक चमचा. जिरे टाकून घेतले आणि हा कांदा. आता कांदा मी चांगला भाजून घेते. आता कांदा चांगला भाजून झालेला लालसर. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. 2 चमचे. हळद, आणि हा मसाला आहे. याच्यात धने, जिरे, बडीशेप आणि सर्व गरम मसाले आहेत. हे 2 चमचे टाकून घेतले. आता हे मटण टाकून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता याला झाकून ठेवते 1-2 मिनटं. आता 2-3 मिनटं चांगली वाफ बसलेली आहे.
आता ताट ठेवते हे आणि याच्यामध्ये ताटामध्ये पाणी ओतून घेते. आता हे पाणी कोमट झालेलं आहे, मी टाकून घेते या पातेल्यामध्ये. आता पुन्हा हे ताट ठेवणार आहे. आणि थोडंसं पाणी ओतून घेते आणि आता मटण शिजवून घेते मी. मटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. खूप गरम आहे, खूप छान मऊ असे शिजलेलं आहे मटण. आता इकडे मी खोबरं, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली. खोबरं आणि कांदा मी चांगला लालसर असा भाजून घेतलेला आहे. आता हा मिक्सरला वाटून घेते. आता हा वाटून घेतलेला मसाला मी याच्यात टाकून घेते. खोबरं, कोथिंबीर आणि कांदा हे पण भाजून घेतलेलं आहे ना. आणि आलं लसूण तर आपण आधीच टाकलेला आहे. आता हे ताट ठेवले, ताटामध्ये मी पाणी ओतून घेतले. आता ह्या पाण्यामध्ये मी हा मसाला टाकून घेणार आहे घरचा. 3 ते 3.5 चमचे टाकून घेतलेला आहे. त्याच्या गाठी मोडून घेते.
हे आमच्या नणंदबाईची पद्धत आहे, पण खूप छान होतं. फरक एवढाच की त्या सर्व मसाला पाट्यावरती वाटून घेतात, मी मिक्सरमध्ये घेतला आहे, कारण इथे आमच्याकडे पाटा नाही आहे ना. पाणी ओतून घेते. हे गरम केलेलंच पाणी आहे. आता ह्याला छानपैकी उकळी आणून देते. आता छान उकळी आलेली, उकळी आल्यानंतर 5 मिनटं जरी झालं तरी मी असंच उकळत ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आमच्या नंदुबाईसारखी मी मटण आज बनवलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.